मला मुळातच एवढंच सांगायचंय की या ठिकाणी सुरुवातीला हे आंदोलन कुणाला कमी लेखण्याकरता, कुणाचा कमीपणा करण्याकरता किंवा समाजामध्ये फूट पाडण्याकरता हा पहिल्यांदा माझ्या तमाम महाराष्ट्रातील मराठा बंधू भगिनींनी, जनतेने स्पष्ट माझी भूमिका समजून घ्यावी की हे कुठेही कुणाला कमी लेखण्याचा किंवा कसलाच विषय याच्यामध्ये काढू नका. सगळ्यांच्या मूळ मागण्या काय आहेत की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे, मराठा समाज बांधवांच्या मुलांना जे शिक्षणाची अडचण आहे, माझी खुरपायला जाणारी माऊली आणि दारादाराला जाणारा शेतकरी, त्याच्या जर मुलाला शिक्षण घ्यायचं म्हणलं सत्तर हजार लाख, दोन लाख, पंचवीस लाख रुपये फी जर भरायची म्हणलं तर त्या येणाऱ्या प्रमुख अडचणी आणि या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे आरक्षण आणि शिक्षणाचा विषय असेल किंवा अन्य उद्योग व्यवसायाचा किंवा मराठवाड्यातल्या शेतीच्या पाण्याचा किंवा आपल्या भागातील शेतीच्या पाण्याचा विषय, सगळेच विषय या ठिकाणी आता प्रमुख मी मागणी घेऊन बसलो की विशेष अधिवेशन, जेणेकरून ज्या विषयाची जास्त तीव्रता आहे तो विषय, परंतु त्या पाठीमागे आणखीनही त्याच्यावरती मार्ग निघणारे बरेच विषय ते टप्प्याटप्प्यानं आपल्याला घेता येतील, कारण एकाच ह्याच्यात सगळेच विषय एका दिवशी सुटतील अशा विषय नाही. परंतु जी मी मागणी केली होती ती रास्त आहे, कारण या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी पैकी सगळे आमदार बंधू भगिनी शांत आहेत, कारण कुणी वाईटपणा घ्यायचा हा विषय या ठिकाणी सुरू झाला होता. त्यामुळं ठीक आहे, माझ्या राजकीय राजकीय कारकिर्दीला धक्का लागेल, माझ्या राजकारणाचं काय होईल मला त्याशी काय घेणं देणं नाही, या विषयाला गरजेचं होतं बांधव. राजकारणाच्या जन्माच्या अगोदर पण होतं, आजही आहे, उद्याही राहणार आहे, परंतु जो मूळ प्रश्न आहे तो मूळ प्रश्न सोडून त्याच्यावरती सकारात्मक दोन्ही समाज बांधवांनी एकत्र नांदणं आणि मराठा समाजाला न्याय मिळणं या दृष्टिकोनातून ही भूमिका घेतली. सुरुवातीला वाटलं सगळ्यांना की भाऊ काय आता ती बोला बोलीमध्ये सुरुवातीला बोलण्याचा प्रश्न कुणाला भावना दुखावण्याचा उद्भवत नाही. माझा बाबा माहिती की प्रामाणिकपणानं चळवळीमध्ये ह्याच्यात कसं झाले, काय राजकारण पण शिरलेलं आहे, काही दोन्ही पक्षाची मंडळी राजकीय फायदा होतो किंवा काय होतो याकरता काही विषय वेगळीकडे नेतात, परंतु मूळ उद्देश आहे की आता लक्षात आलं ना सगळ्यांच्या काय मी काय लक्षात आलं म्हणून मी मला मोठेपणा नका, मला काही गरज नाही तिची. परंतु मूळ जी मागणी आहे ती मूळ मागणी जी सुटणार आहे आपली ती विधानसभेमध्येच, दुसरीकडे कुठं सुटत नाही. त्यामुळे मी मूळ जो मुद्दा आहे जो आपला भरकटत जाणार आहे त्याला भरकटून न देता योग्य ट्रॅकवर आणण्याचं काम मी या, या ठिकाणी केलेलं आहे. दोन दिवसामध्ये मला तर वाटतंय काही नाही खारीचा वाटा म्हणून यश आल्यासारखं दिसतंय. माझं या ठिकाणी काल मी म्हणल्यासारखं सगळ्याच आमदारांना आज पत्र जातील, माझी सगळी तयार झालेली, पक्षांना गेले, विधानसभा अध्यक्षांना गेले, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या काही लोकांशी माझी चर्चा झाली आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर पण माझी चर्चा झाली आहे, अजितदादांच्या काही माणसाला मी निरोप दिलेले, पण त्यांचं काय आणखी माझं बोलणं नाही. पालकमंत्र्यांनी सगळी चौकशी केली, कालही केली, रात्रीही केली. मला निरोप आला की आम्ही संध्याकाळी इथं साडेपाच वाजेपर्यंत पालकमंत्री या ठिकाणी या आंदोलन ठिकाणी येणार आहेत. मी या सगळ्या भावना, सर्व मराठा समाज बांधवांच्या भावना त्यांच्यावरती कानावरती पोहोचवणार आहेत. त्यांनी सगळ्या शासनालाही टाका पोहोचवाव्या आणि या ठिकाणी सकारात्मक निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनीही प्रयत्न करावे आणि त्यांनीही सगळ्या मराठा समाजाच्या आमदारांची बैठक बोलवावी. त्याचबरोबर जे मराठा तज्ञ आहेत, ज्यांना या आरक्षणाबद्दलची पूर्ण जाण आहे किंवा ज्यांना माहिती आहे, ज्यांचा अभ्यास आहे, अशा रिटायर्ड जज, ऍडव्होकेट सगळे वकील साहेब यांना सगळ्यांना बोलवावं, सगळी चर्चा करावी आणि याच्यावरती सकारात्मक निर्णय या ठिकाणी घ्यावा. आणि या दृष्टीनं मला काल टीव्हीवरती पाहायला मिळालं, हैदराबाद गॅझेटरच्या बाबतीमध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांची काही स्टेटमेंट पाहिले. माझे मित्र योगेश केदारांनी पण मला माहिती दिली, साम टीव्हीला आणि एबीपी माझाला पाहिलेलं आहे की ह्याच्या बाबतीमध्ये पण काही माननीय मुख्यमंत्री साहेब ऍक्शन मोडवरती आलेले आहेत. आणि अशा रीतीनं या ठिकाणी सगळ्यांचाच उद्देश एक आहे, फक्त आपल्या सर्व समाज बांधवांचा हा प्रश्न सुटावा ही सगळ्यांचीच भावना आहे, माझी पण तीच आहे, सगळ्यांची ती आहे. मग सगळ्यांचे पुन्हा कोणाचे विचार एकामेकाचे घ्या आणि हा प्रश्न कायमचा सोडवा. आणि ह्याच्यामध्ये मी आणखी नम्रपणे सांगू इच्छितो आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून, कुणालाही मी राजकारणाचं जर सोडून द्या, मला राजकारणी आता ही जोपर्यंत हा विषय मिटत नाही तोपर्यंत राजकारणातून थोडं बाजूला ठेवा. आणि माझा मी आणखीनही आपल्या माध्यमातून सांगतो, इथे या ठिकाणी असंख्य मराठा समाज बांधव आहेत आणि तालुक्यातली पण जनता आहे. आता संध्याकाळी पण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी असंख्य या ठिकाणी या भागातील जनता मराठा समाजाची बांधवांना आम्ही निरोप दिले येतील आणि त्या ठिकाणी पण माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. माझा राजकारणाचा निर्णय जो काय घ्यायचा ती तालुक्यातले मराठा समाज बांधव आणि जनता घेईल, मी त्याला आता बांधील नाही, त्यांची त्यांनी निर्णय घ्यावा. मला काय आता तुम्ही यांना माफ करा सगळेजण, नेहमी नेहमी माझ्यावरती दबाव आणता आणू नका. जो मन मोकळेपणानं म्हणायचं राजभाऊ तुमचं योग्य आहे, काय करायचं ते सांगा, अयोग्य आहे मला काय करायचं सांगा. पण काय व्हायला लागले सगळ्यांचा असा गैरसमज होतो की ह्याला आमदारकीचं काही तर टेन्शन यायला लागलं आणि ह्याला लीड कमी मिळाला आणि जास्त मिळाला. आणि मी पाच वेळेस उभारलो, तीनदा पडलोय ना बाबा, पडलो तर मी काम केलंय ना.
दोन पायाची वावडे निवडून येईन पडून हार जाऊ दे तिकडे विषय, परंतु ह्याच्यामध्ये राजकारण न आणता शासनाला भांडून शासनाकडनं जे काही सकारात्मक आपल्याला करून घ्यायचं ते घ्या ना. आपण चर्चा तर करणं गरजेचं आहे. चर्चेला या सगळेजण शासनावर. आता मी तोंड फोडलंय, सगळ्यांनी चर्चा सुरू करावी. मी एकटा किती लढून लढून लढणार आहे, मला पण मर्यादा आहे. या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातनं माझ्या समाज बांधवांना पाठिंबा दिलेला आहे, सगळेच मोठ्या स्वरूपामध्ये पाठिंबा मिळतो. माझी काय मतं सर्व समाज बांधवांना पण पटू लागलेले आहेत, परंतु सगळ्यांनीच मिळून यांनी हा प्रयत्न सामूहिक करणं गरजेचं आहे. मी एकटा काहीच करू शकत नसतो, त्याकरता सर्वांनीच याकरता सामूहिक प्रयत्न करावे. आणि या ठिकाणी कुठलंही पॅरल उपोषण आंदोलन काही असं डोक्यात कुणी आंदोलनाला काय मूळ काढायचं असं डोक्यात धरू नका. मला जे काय मराठा समाज बांधव असतील काम करणार नाही, तुम्ही माझ्याकडे या किंवा मला निरोप द्या, राजू थांब, मी थांबा, राजू लढ, काही भूमिका नाही, परंतु समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून माझ्यावरती कुठलीही जबाबदारी टाका, शासनाला भांडण्याची टाका, शासनाला विरोध करण्याची टाका, याला वाचा फोडण्याची टाका, मला राजकीय त्याग करण्याची टाका, माझ्यातले वरिष्ठ टाकतील ही जबाबदारी मी पेलण्याकरता तयार आहे. लवकरात लवकर या ठिकाणी हा निर्णय व्हावा अपेक्षा व्यक्त करतो.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
तो महत्वाचा प्रश्न आहे. काल तुम्ही सांगितले मनोज जरांगे पाटील आणि तुमचं आंदोलन एकच आहे. तशा पद्धतीने काल त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की आंदोलनाला बसले त्याला माझी साथ आहे आणि त्यांचं जे उपोषण आहे त्याच्यामुळं महायुती सरकार असेल किंवा महाविकास आघाडी असेल या होणार आहे. तर तशा पद्धतीने तुम्हाला साथ घातलेली आहे, त्यांचं कसं स्वागत करतात?
मला मुळात या ठिकाणी माझा आणखीन त्याच्यात थोडी दादानी दुरुस्त करावी अशी माझी त्यांना विनंती आहे. बघा व्यवस्थित माझा मुद्दा नीट समजून घ्या, दचा म होऊन देऊ नका. त्याच्यामध्ये आणखीन एक दुरुस्ती करावी या ठिकाणी, कारण हा विषय जो आहे तो इतका सोपा नाही, म्हणून मी ह्याला न्याय व्यवस्था ज्या ठिकाणी आहे तिथं घेऊन चाला म्हणले विधानसभेच्या त्या ह्याच्यामध्ये विधान भवनामध्ये, आणि त्या ठिकाणी चर्चा का तर एकट्या दोकट्याचं काम नाही, एका पक्षाचं काम नाही, सत्तेचं नाही, विरोधकाचं नाही. मी तुम्हाला क्लिअर करतो, आणखीन पण क्लिअर करतो भूमिका माझी, मला जिथपर्यंत कळतं तिथपर्यंत कळतो. कारण आपल्याला एक उदाहरण दिलं, जी एअर स्ट्राईक झाली होती, युद्धाची परिस्थिती निर्माण झाली होती. आपला आत्ताचं ताजं उदाहरण, ह्याच्या अगोदर पण अशा माझ्या म्हणजे जुने पंतप्रधान होते, त्यांनी दोन तीन वार झाले, युद्ध झाले, त्या बाबतीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. इतकं सोपं हलक्यात घेऊ नका हा विषय.
महाराष्ट्र फार मोठा आहे आणि दोन नंबरचं राज्य आहे या ठिकाणी. आणि यामध्ये नीट माझा मुद्दा नीट समजून घ्या, ही परिस्थिती जी झालेली आहे ती गंभीर परिस्थिती आहे. हा तिढा सोडवायचा जर म्हणलं सगळ्या पक्षांची बैठक होऊन, कारण ज्यावेळेस युद्धाची परिस्थिती निर्माण होती त्यावेळेस माननीय पंतप्रधान कुणी असू द्या, आज मोदी साहेब असतील किंवा त्यावेळेस इंदिरा गांधी होत्या, नेहरूजी होते, सगळे वाजपेयीजी होते, सगळ्या पक्षांची बैठक बोलवली आणि बैठक बोलवून सगळ्यांचं समन्वय साधल आणि सकारात्मक निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. आणि तीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये.
आणि भाऊ, त्यांचं म्हणणंच असं आहे की तुम्ही जी ते आंदोलन करताय आणि तुमची जी मागणी आहे ती रास्त आहे असं ते म्हणतात.
मग मी मी तेच म्हणतो ना, माझा मुद्दा जो आहे ना, हा प्रश्न विधानसभेच्या विधीमध्ये सुटणार आहे किंवा कोर्टामध्ये सुटणार आहे, दुसरं कुठलं सुटायचं ठिकाण नाही, त्या ट्रॅकवरतीच मागणी करा, तीच मागणी आणि ही मागणी पूर्ण करण्याकरता सगळ्यांनी योगदान द्या. राजकारण इतर ह्याच्यावर करा हो, महागाई वाढली, अमुक झालं, रस्ता नाही, गटर नाही, दिवाबत्ती नाही, पाणी नाही, आंदोलन करा, मोर्चे करा, काय करायचं करा, बेरोजगारी सगळ्यावरती राजकारण करा, परंतु दोन्ही समाजामध्ये विचित्रपणा होईल किंवा रक्तपात होईल ह्याच्यावरती कोणी राजकारण करणार नाही, एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. दुसरा माझा मुद्दाच नाही.
मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
हो, आज मुख्यमंत्री साहेब धाराशिव दौऱ्यावर आहेत, परांडा आणि धाराशिव, तर त्यांना भेटण्यासाठी आपलं काही शिष्टमंडळ गेलेलं आहे का आपल्या मागण्या घेऊन?
नाही, निश्चितपणानं जवळपास एक दोनशे गाड्याचं ताफा त्या ठिकाणी सगळेच मराठा समाज बांधव जातील. आपले जे मराठा समाजामध्ये काम करणारे ज्येष्ठ आहेत मंडळी, ते त्यांना भेटून जे पदाधिकारी वगैरे ते त्या ठिकाणी निवेदन देतील आणि त्यांनी पण सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्व मराठा समाज बांधवांना विनंती.
आज पालकमंत्री आपल्या भेटीला येणार आहे, तर त्यांनी भेट दिल्यानंतर आपलं आंदोलन या ठिकाणी स्थगित होणार आहे. त्यांनी शब्द दिल्याशिवाय आपण स्थगित करणार नाही.
मुळात जी काही शासनाची भूमिका मी अध्यक्षांकडे मांडली, सगळ्यांकडे मांडली, सगळ्या आमदाराला आज रवाना होते, आता ईमेलवर सुरू होतील, तिथं बसलो की आता त्या धर्तीवरती त्यांनी दखल घेऊन यायला लागले, ते माझ्या मागण्या आता त्यांना नेमकं काय म्हणायचं मला ऐकू, म्हणजे ते मला फक्त भेट मानले तर मी सांगितलेलं आहे मराठा समाज बांधवांच्या आणि मुद्दा, शिक्षणाचा मुद्दा हे सगळ्यात. आता ह्याच्यावर काही किंवा भविष्यात काही निर्णय होईच मानणार आहेत का, सगळ्या पैशाची पक्षाची बैठक घेणार आहेत, काय करणार आहेत, ह्याच्यावरती सगळा सकारात्मक निर्णय मला त्यांनी नेमकं काय आहे काय नाही ती त्याची माहिती नाही. तिथं आल्यानंतर आपल्याला त्यांची भूमिका स्पष्ट होईल. माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आता भेटायला सगळेजण चालल्यात, मुख्यमंत्री साहेब पण त्या ठिकाणी काय बोलायचं बोलतील आणि आणखी मी फोनवरती सगळ्यांना.